गुणवंत विद्यार्थ्यांच्या हातून पूजा करावी अशी सूचना थोडी उशीर आल्यामुळं दिरंगाई होत आहे, त्याबद्दल आम्ही दिरंगाई व्यक्त करतो. आज छत्रपती संभाजी महाराजांचा तीनशे पस्तीसवा जन्म, ज्यांच्या अतिशय लहानपणी किंवा आजान घेतोनी काही वारली आणि ज्यांची जडणघडण जिजाऊ भाऊसाहेबांनी केली. वयाच्या पाचव्या वर्षी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजांशी तह केला, त्या तहात आपण तेवीस किल्ले द्यायचे ठरले आणि जोपर्यंत ते किल्ले देत नाही तोपर्यंत संभाजी महाराजांना ओलीस ठेवण्यात यावं अशी मिर्झा राजांनी.
सह्याद्रिपुत्र शिवसिंह छावा धर्म चिकित्सक अजिंक्य योद्धा संस्कृत पंडित साहित्यभूषण स्वराज्य रक्षक क्षत्रतेज तारा युवराज छत्रपती श्री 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 संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक शस्त्रशास्त्र पारंगत सकल विद्यालंकृत राजकाज धुरंधर वंश सिंहासनाधीश्वर छत्रपती श्रीमंत श्री शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ.
सर्वांनी त्याबरोबरच मसाला दुधाचं देखील महाप्रसाद म्हणून आपण नियोजन केलेलं आहे. सर्वांना विनंती, सावकाश लहान मुलांना प्राधान्य द्या, लहान मुलांना प्राधान्य द्या. सर्वांनाच विनंती की आपापल्या जागेवर आपण येऊन बसायचं आहे. स्वयंसेवकांना विनंती आहे, कृपया आपण महाप्रसादाचं देखील नियोजन करायचं. स्वयंप्रेरणेने स्वयंसेवक कोणी कोणाला नवयुवकांना विनंती आहे, कृपया आपण स्वयंसेवक म्हणून महाप्रसादाचं वाटप करा.
सात ते आठ विद्यार्थी हे नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेतलेले आहेत, ते या ठिकाणी उपस्थित नाही व्यक्त करतो.
मागून घे की बराबर.